नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ.
नितेशराव,
नमस्कार मित्रांनो, आपण पाहता Vidarbh Raj तीन पाच आठ न्यूज. मी प्रभुदास शिंगळे. आज खासदार विद्यमान खासदार बळवंत भाऊ वानखडे यांच्या घरावर निदर्शने करण्याकरता वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते इथं आलेले होते आणि त्यांच्यात काही शाब्दिक बातचीत पण झाली. काय कारण झालं हे काही कळायला आपल्याला काही मार्ग नाही, परंतु तरीही आपण येथील कार्यकर्त्यांशी काहीतरी सहज चर्चा करूया. दादा, काय झालं असं, काय काय वाद झाला?
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या आपल्या निवेदनाप्रमाणे या ठिकाणी आज येणार होते, ते दहा वाजता येणार होते, परंतु ते आज बारा साडेबारा एक वाजता आले आणि आम्ही निवेदन घेण्यासाठी त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी बळवंतभाऊ वानखडे यांच्या घरी उपस्थित होतो. हे ते आले शांततेनं, काही वक्ते त्यांतले शांततेनं बोलले, त्या प्रामुख्याने संतोषभाऊ कोल्हे असतील, संजयभाऊ चोरपाकार असतील, अंकुश वाघपांजर असतील, हे त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली.
बर बर
परंतु धैर्यवर्धन धैर्यवर्धन पुंडकर नावाचे या ठिकाणी गृहस्थ आले, ते मला वाटते पक्षाचे काहीतरी पदाधिकारी आहात आणि ते ते पदाधिकारी आहात आणि त्या पदाधिकारी बोलताना उभे राहिले असताना त्यांनी काँग्रेसचे दलाल चमचे आमचे बळवंतभाऊ वानखडे की जे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमधून पुढे निघून गेले,
या जिल या जिल्ह्यातले वास्तव्य.
बर
ग्रामपंचायतपासून खासदारकीपर्यंत ते निघून गेले आणि ते अशा शिलवान माणसाला ते काँग्रेसचे दलाल म्हणतात, चमचे म्हणतात. आणि हे आम्हाला या ठिकाणी असणाऱ्यांना आम्हालाच नाही तर त्यांच्यातल्या बसणाऱ्यांना सुद्धा ती गोष्ट खटकली की बळवंतभाऊंना चमचे म्हणताना.
बर बरं, तुम्हाला काय वाटते आता हे जे आंदोलन झालं यातून काय फरक पडणार आहे?
ह्याच्यातून काय फरक पडणार आहे म्हणजे या ठिकाणी आम्ही निषेध नोंदवला त्यांचा आणि आम्ही त्यांना प्रतिउत्तर दिलं की या ठिकाणी चमचे आम्ही नाही, चमचे तुम्ही आहात, तुम्ही भाजपाचे दलाल आहात, बीजेपीचे दलाल आहात. धैर्यवर्ग धैर्यवर्धन पुंडकर साहेब हे बीजेपीचे दलाल.
धैर्यवर्धन पुंडकर हे बीजेपीचे दलाल आहेत असं यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आपण दुसऱ्या कार्यकर्त्यांशी आपण सहज चर्चा करूया. दादा, काय ना तुमचं?
दयाराम खडे.
बर
आजचा प्रकार जो आहे हा म्हणजे निषेध नोंदवण्याजोगता प्रकार आहे, कारण ते आले तर शांततेनं निवेदन देण्यासाठी खासदार निवास म्हणजे खासदार साहेबाच्या घरी आले, परंतु शांतता तर राहिली.
बर बर
मग शांततेनं जर तुम्ही इथं निवेदन देण्यासाठी आले तर तुम्ही शांततेनं निवेदन द्यायला पाहिजे की त्या खासदाराच्या घरी येऊन खासदाराला चमचा म्हणायला पाहिजे.
बर बर
जो खासदार खऱ्या अर्थानं लोकप्रिय आहे आणि या जिल्ह्याचं नेतृत्व दिल्लीच्या संसदमध्ये करते, अशा व्यक्तीला.
खासदार खऱ्या अर्थानं लोकप्रिय आहे, तरीही वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी इथं त्यांच्या घरी येऊन त्यांना दलाल म्हणणं हे अर्थातच त्यांच्या कार्यकर्त्यांना भावलं नाही.
कार्यकर्त्यांनाच नाही, त्याच्याही कार्यकर्त्याला, वंचितच्याही कार्यकर्त्याला.
त्याचमुळे कदाचित समाजातील काही लोक असतील किंवा त्यांच्यावर प्रेम करणारी काही मंडळी असेल त्यांनाही काहीतरी त्यांच्या भावना दुखावल्या असतील. आपण बघत राहा Vidarbh Raj तीन पाच आठ.